नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 म्हणजे तुमच्या भावाच्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचं प्रत्येक वेळेस वेगवेगळं कारण असतं आणि आजचं कारण असं आहे, तुम्ही आता आपले मागचे व्हिडिओ बघितलेच, त्याच्यामध्ये आपण गेलो होतो अशोकच्या लग्नाला. आता लग्न झालं तर मग आता सत्यनारायण आहे. आता सत्यनारायणला जाण्यासाठी त्याचे सकाळपासून आले, मला 3 ते 4 वेळा कॉल आले, काल पण 2-3 वेळा कॉल आले. पण कसं आहे, आमच्या मातोश्रींचं तयारी होत नाही लवकर लवकर, म्हणजे निघायचं ठरत नाही, जायचं का नाही जायचं, जायचं का नाही जायचं, जायचं का नाही जायचं. आता जायचं ठरलं, आता काही रागाने बघते माझ्याकडं, जायचं ठरलं पण मग मग टाईम ठरला. मग आमचं 5 वाजता आम्ही आमचे कामं बंद केले. तुम्हाला तर माहिती आहे आपलं ड्रोनचं काम आहे. आम्ही 5 वाजता काम बंद केलं, काम बंद केलं, बंद केल्यानंतर म्हटलं आता जाऊ. आता म्हणे मला बांगड्या भरायच्या आहे म्हणे. मग बांगड्या भरायला गेली आई किती वाजता? 6 वाजता. आणि आली किती वाजता? 7:30 वाजता. ते बघा आई अशा संतापात आईकडं माझ्याकडे बघतीये. कशी संतापात बघते तुम्ही बघू शकता. ते बघा काय काय हे असं आवर रे भाऊ आवर ना, असं नको बोलत जाऊ आई.
आवर रे भाऊ, आवर.
काय म्हणणं आहे तुझं, काय म्हणणं काय आहे तुझं?
चालेल.
आणि हे आमचे दादा आहे. दादा कधी पण तयारी करून बसले?
मी 5 वाजेपासून.
5ला काम बंद केलं हो बाप्पाला का देता तुम्ही?
मी 5:15ला तयार होतो मी.
ए आता 5चे 5:15 झाले, अजून थोडा वेळ व्हिडिओ चालू ना ते 5:30, 6, 6:30, 7 सांगतील ते जाऊ द्या. पण त्यांना पण तयारी करून 1 तास झालेला आहे. आणि आमच्या आई लेट आली आहे, या आमच्या आईने अशा बांगड्या भरलेल्या आहे. कशा?
अशा दाखव अशा.
हां अशा दाखवा आई, या अशा बांगड्या भरल्या आहे. आणि वैष्णव तू भरल्या का?
मी पण भरल्या.
अच्छा ताई तू पण बांगड्या भरल्या का ग? तेच कामं करा, बांगड्याच भरा तुम्ही, काहीच करू नका प्रगती. या इकडं. हे का मित्रांनो, कॅमेरा थोडा खाली करतो, नाही दिसणार नाही. हे बघा,
मग बांगड्या आम्ही नाही भरायच्या, मग तू भरायच्या का?
दाखव बांगड्या.
हे बघ.
अशा.
बघ.
अशा अशा आहे तिचं नाव अशाच आहे.
आम्ही दोघी सारख्याच भरल्या, आईने लाल भरल्या.
कॅमेरा खाली धरल्याशिवाय दिसत.
तुझी इच्छा न न तू सांगितलं असं माझी इच्छा नाही आहे, तू बांगड्या भरू नको, तुझ्या वाटच्या मी भरतो, तर उलट चांगलं झालं आज.
बघू शकता तुम्ही,
तू काय बांगड्या भर?
माझ्या उंचीशी तुझं काय घेणं देणं आहे का?
बघू शकता तुम्ही,
सांग तू. यांना काय, याला काही घेणं देणं आहे का?
तो काय, तो का बरं नाही सांगेल तुला बांगड्या भरायला?
हे बघू शकता तुम्ही.
हा.
नाही बा, हाईट बघू शकता तुम्ही, आपला खांदा.
मग तो कशा बांगड्या भरून? तो काय असा मल्ले आहे का?
काय याचा खांदा स्वतःला लय शिष्ट समजतो.
अरे हाईट आहे आपल्याजवळ
याला वाटतं लय माझी मोठी हाईट आहे, याच्यापेक्षा मोठे मोठे माणसं आहे.
आहे ना, पण तुझ्यापेक्षा जा किती मोठे असेल ते खुश आहे.
मी जेवढी आहे तेवढी खूप खुश आहे मी.
हा बाबा, तुझ्या नवऱ्याला आवडते, आम्हाला काही घेणं देणं नाही. हा तर अशा प्रकारे आता तयारी झाली. आई निघायचंय का?
अरे भाऊ चाल ना, टाईम आहे का?
अरे हा रे, आता उशीर आईनेच केला आणि आई म्हणते उशीर होय गया, उशीर होय गया, उशीर गया.
टाईम आहे.
शांत बस दादा. काय करताय दादा?
हा ना.
दादा मोबाईल बघताय आणि म्हणता मी काही करत नाही. चला लवकर जायचं आपल्याला. तर चला मित्रांनो, आता आम्ही जातो अशोककडे आणि गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो नवीन जोडपं बघितलंच आहे तुम्ही तसं, पण अजून एकदा परत बघू आपण. तर चला मित्रांनो, हे बघा आता आम्ही गिफ्ट गॅलरीला आलेलो आहे आणि काय गिफ्ट घेतलेले आहे आम्ही, हे पॅक केले आणि ते आम्ही घेताना का बरं दाखवलं नाही, ते सरप्राईज आहे ना त्यांच्यासाठी, मग कसं दाखवायचं. तर याच्यापेक्षा अजून चांगलं सरप्राईज द्यायचं होतं, पण आज जायचं आहे सत्यनारायणसाठी आणि आई म्हणे आपण रिकाम्या हाती कसं जायचं, त्याच्यामुळे मग आता त्यांना आम्ही हे देतोय. पण आता पुढं जाऊन त्यांना आवडतं का नाही आवडतं आपण बघूया. तर चला मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आता आम्ही आलेलो आहे अशोकच्या घरी. तर हे बघा इथं सत्यनारायणची पूजा वगैरे केलेली आहे आणि हे बघा आईला साडी वगैरे नेसवलेली आहे.
आवरा रे भाऊ.
आई तुला साडी वगैरे, आमचं काय मावशी, आमचं काय,
हा पाहिजे. तुझी बायको आल्यानंतर,
आमचं काय,
तुम्हाला प्रसाद,
तुझी बायको आल्यानंतर मग. ती बायको.
बायको जाऊ द्या, माझं काय, मी आलोय ना.
हा, मला सून बी पाहिजे ना सोबत.
तुम्हाला प्रसाद.
अजून पाहिजे असं मला वाटलं अजून पाहिजे, तेच म्हटलं काय तुमचं काय म्हणणं आहे बुवा.
अजून काल किती हा, अजून
तर हा अशोक आहे, हा मागच्या व्हिडिओमध्ये काय जास्त बोलला नव्हता, त्याच्यामुळे लय जणांचे मला फोन होते, अशोक काय नाराज होता का म्हणे. भाऊ नक्की सांगून द्याल का काय, खुश होता ना तेच बुवा.
नाही, नाराज बिराज नव्हतो आपण, खुश होतो. नाही, खुश होतो, खुश होतो. हा, एक नंबर.
नाही तर आता वहिनी ऐकता म्हणून काही नको सांगू, जे मनात असेल ते, नाही तर वहिनी मारतील बरं का.
नाही नाही, खुश होतो, खुश होतो मी तेव्हा. नाही, खुश होतो.
वहिनी खरं तर लय जणांचे रिप्लाय मला की नाराज होता का, नाराज होता का, काय त्याचं मनातलं काढून घ्या, मनातलं विचारून घ्या बरं का, मनातलं विचारून घ्या अजून पण काय याचं म्हणणं नाही ना.
कोणाचे रिप्लाय आले तुला? कोणा कोणाचे रिप्लाय आले तुला? नाही, कोणाचे रिप्लाय आले, मी बघितलं ना व्ह्यूज.
व्ह्यूला काय करतो, पर्सनल डायरेक्ट कॉल, I direct Call.
नाही नाही, रिप्लाय पण बघितलेत me.
ऐक रे चाल रे.
काय नाव होतं सकाळचं?
तर या ना वहिनीकडं. तर हे बघा मित्रांनो, ही आहे नवीन जोडी, आता दोघं नाव घेणार आहे.
चांदीच्या वाटीत खडी साखरीचे खडे.
खडी साखर. दे बाबू.
आरतीचं नाव घेतो सत्यनारायण देवाच्या पुढे.
सत्यनारायणाच्या पुढे पाय रे कधी खास नाही.
अरे वा वा, घेतलं बघ काहीतरी आडखळ दुडखळ. वहिनी तुम्ही घ्या आता,
नाही, मला नाव नाही
नवं नाव घ्या, आयुष्यात नावच घ्यायचं आता.
पाहिली का याई? पाहिली का याईन? याईन बाय.
घ्या लवकर,
याईन चांगली लेट होऊन
घे एक नाव.
काय नाव घेतलं ना घेतलं.
घ्या ना काहीतरी पटकन घ्या.
जे घेतलं होतं तेव्हा तेच घे.
नाही नाही
हा मग.
एंट्री करताना घेतलं होतं.
पटकन घ्या, मोठं घ्या काहीतरी असं लांबलचक घ्या लवकर.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अशोकरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हो.
वा, ते बघा अशा प्रकारे नाव घेतलं गेलं आता. तर आता गिफ्ट द्यायला काही अडचण नाही. तर हे बघा, हे बघा शुभम कडून पण गिफ्ट आहे.
या ना मावशी, या ना या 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 मावशी, काका.
मित्राने दिले ना आता.
नाही नाही नाही, या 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 काका या.
नाही नाही, या या तर अशा प्रकारे गिफ्ट वगैरे दिले गेले, सगळा कार्यक्रम झाला. आता आता काय परत बोलवू नको आम्हाला.
आणि आता तू जा पटकन निशिकांत.
नाही, आता तू ये वहिनींना घेऊन तू घरी ये आता, बरं का? तर पुढच्या व्हिडिओ मध्ये तू घरी दिसला पाहिजे.
तू आला का? तू शिरपूर जाणार होता आज.
तू आलो ना मी संध्याकाळी, काय लेट काय झालं, आलो ना. तर झालंय आता मी बाकीची ओळख करून देतो या ना भाऊ. ते अशोकचे मोठे भाऊ आणि माझे पण मोठे भाऊ. भाऊ, नाव सांगा तुमचं.
वाल्मिक गोपाळ.
वाल्मिक गोपाल नाव यांचं. आणि वहिनी, वहिनी कुठे गेल्या? वहिनी आहे ना?
आहे ना, आहे ना, आहे ना.
हा, मग
वहिनी पोतडं घातलेले.
हा, या वहिनी आहे.
नाही ना, टाइम हो गया ड्युटी.
तर आता या अशोकच्या मोठ्या वहिनी आणि माझ्या पण मोठ्या वहिनी. या नेमके लेट भेटल्या तर माझ्या लग्नातले कामं करून घेतले असते आपण यांच्याकडून.
तू बोलवलं नाही ना आम्हाला.
ज्यांना बोला ज्यांना काय परत करू का?
मग आता परत करा, मग परत करा, मी येते परत काम करायला.
हे मावशींचं पण लग्न आहे, नवीन सुना आणि यांचं पण काय म्हणणं काय तुमचं?
परत करावं असं.
बरं चालेल. तर चला मित्रांनो, आता आपण भेटू आपण आपल्या घरी.
लगेच रोज लगेच
नक्की नक्की परत एकदा भेटू.
तर चला चला, तोपर्यंत बाय.
पडी ना.